नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत फोटोशूटसाठी काही थीम, जे की आहे सोमवारी आपण महादेवाची थीम करू शकतो. चला तर बघूया मग पुढे.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
तुम्ही म्हणाल की हा आवाज कोणाचा आहे, तर हा आवाज पण रेवाचाच आहे. व्हिडिओ जुना आहे आणि आवाज आत्ता काही दिवसांपूर्वी मी व्हिडिओ केलेला आहे, तर शेवटी मी क्लिप देईनच. हा व्हिडिओ खूप दिवसांचा आहे, पण तो राहिला तसाच राहिला. त्याचसोबत असे छान छान काही फोटोज. तुम्हाला आयडिया आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Thank you friends. Om नमः शिवाय, ओम नमः शिवाय.